नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण हिवाळ्यासाठी स्पेशल येथे लसणी मेथीची रेसिपी पाहणार आहोत. ही लसुणी मेथी खायला अतिशय सुंदर अशी लागते आणि थंडीसाठी अतिशय पोषकयुक्त अशी आहे. तर रेसिपीसाठी सर्वप्रथम गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं. त्यानंतर आठ ते दहा लसूण पाकळ्या यामध्ये घालून घेतल्या. लसूण पाकळ्या छान अशा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसूणी मेथीमध्ये अस्सल लसणाचा स्वाद येतो. त्यानंतर येथे आपण जी एक गड्डी मेथी निवडून धुवून छान अशी निथळून घेतलेली मेथी यामध्ये घालून घ्यायची. आता येथे आपण मेथी थोडीशी कट करून घेतलेली आहे. एक गड्डी निवडून झाल्यानंतर कट करून घेतली आणि त्यानंतर ही धुवून घेतली. आता याला फोडणीमध्ये छान असं परतून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ यावर घालून मिठामध्ये हिला परतून घ्यायचं, म्हणजे हिचा स्वाद अजूनच उत्तम असा येतो. तर हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटं आपण ही परतून घेतली. छान अशी परतून झाल्यानंतर हिला बाजूला ठेवून आपण दुसरी तयारी करून घेणार आहोत. तर मेथी छान अशी परतून झाल्यानंतर आता मध्यम आकाराचं एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे, एक चमचा बेसन पीठ, त्यानंतर एक चमचा आपल्याला येथे पांढरे तीळ घालून घ्यायचे. तर तीळ येथे थोडेसे भाजून घेतले, याची सर्वाची पावडर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या घातल्या, थोडंसं पाणी घालून पेस्ट तयार करून घेतली. आता बाजूला ठेवून देऊया. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला कमीत कमी चार पळ्या तेल घालायचं. लसणी मेथी असल्यामुळं तेल जास्त लागतं. एक चमचा मोहरी घालायची. मोहरी येथे छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. त्यानंतर एक चमचा जिरे घालायचे. जिरी मोहरीची फोडणी सुंदर अशी तयार झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आपण बारीक असा कट करून घेतला, तो येथे आपल्याला घालून घ्यायचा आणि कांदा येथे आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. लालसर होईपर्यंत परतू द्यायचा नाही, त्यामुळं कांद्याचा स्वाद आपल्या लसणी मेथीला छान असा येतो. तर येथे आपला कांदा छान असा सोनेरी झालेला आहे. आता यानंतर आपल्याला एक मध्यम आकाराचं टोमॅटो बारीक असं कट करून यामध्ये घालून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घेतल्यामुळं लसणी मेथीचा स्वाद अजूनच छान असा वाढतो. येथे आपण टोमॅटो घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अजून थोडंसं मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार आपण सर्व मीठ येथे घालून घेणार आहोत. ऑलरेडी आपण मेथी परतून घेताना त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळं मीठ बेतानेच घालायचं आहे. तर येथे आपल्याला गॅस मंद ठेवून सर्व छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये लसूण घालून घेतला. ऑलरेडी पंचवीस ते तीस पाकळ्या लसूण मी निवडून घेतला होता, बारीक असा कट करून घेतला, कारण आपल्या रेसिपीचं नावच lasani Methi असल्यामुळं लसणाचा स्वाद यामध्ये जास्त घातला पाहिजे. त्यानंतर यामध्ये दोन अख्ख्या लाल मिरच्या आपण घालून घेतला. आता lasani Methi असल्यामुळं लसूण जास्त घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे, तर अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा आपण यामध्ये गरम मसाला पावडर घातली, अर्धा चमचा मिरची पावडर घातली. आता मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. सर्व मसाले आपल्या फोडणीमध्ये तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. सर्व मसाले छान असे परतून झाल्यानंतर आता यामध्ये तयार करून घेतलेली पेस्ट आपल्याला घालून घ्यायची आणि पेस्टसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. पेस्ट जर खाली लागत असेल तर यामध्ये अगदी चमच्याच्या प्रमाणात पाणी घालायचं. मंद गॅसवरच आपल्याला सर्व फोडणी येथे तयार करून घ्यायची. तर मसाला खाली करपू नये म्हणून असं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि सर्व येथे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर सर्व मसाला छान असा परतून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की सुंदर असं तेल येथे आपल्या मसाल्याला सुटलं आहे. आता यामध्ये परतून घेतलेली lasani Methi घालून घ्यायची आणि ह्या मसाल्यामध्ये आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर ही मिक्स करून घ्यायची. तुम्हाला lasani Methi कशी हवी आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तर या पद्धतीने आपल्याला मध्यम अशी lasani Methi ते करून घ्यायची. पाणी घातल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवर छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर मंद गॅसवर मेथी शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी छान अशी शिजून घ्यायची. तर या पद्धतीने येथे आपली lasani Methi आपण सात ते आठ मिनिट छान अशी शिजून घेतलेली आहे. जास्त घट्ट किंवा पातळ करायची नाही, त्यामुळे शिजताना याकडे लक्ष द्या. तर या पद्धतीने गरमागरम येथे lasani Methi आपली तयार झाली आहे. भाकरी चपातीबरोबर ही तुम्ही सर्व करू शकता. गरमागरम खिचडी किंवा भाताबरोबर तुम्ही ही सर्व करू शकता. lasani Methi अजून सुंदर बनवायची आहे तर या पद्धतीने याला तडका द्यायचा, म्हणजे अतिशय अप्रतिम अशी ही रेसिपी लागते. अगदी गावरान पद्धतीने हिला तडका दिला तर हिची चव अजूनच वाढते. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.